भीमशक्तीच्या वतीनं निकृष्ट रस्त्याबद्दल रास्ता रोकोचा इशारा. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं लाखेनगर जाधवमळा परिसरामध्ये होत असलेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामाबद्दल महानगरपालिकेकडे तक्रार दाखल केली आहे. सदर रस्त्याबाबत दहा दिवसात सुधारणा केली नाही तर रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या हद्दीतील शांतीनगर परिसरामध्ये डांबरी रस्ते करण्यासाठी मक्तेदार निलेश पवार यांनी काम चालू केलं होतं. सदरचे काम निकृष्ट दर्जाचं झालं असून महापालिकेने त्याची तपासणी करावी. तसेच लाखेनगर जाधवमळा पाकिजा मस्जिद या रोडवर मोठी खडी अंथरून त्यावर ग्रेड टाकण्यात आला आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना वाहने चालवत असताना याचा त्रास होत आहे. तसेच अनेक दुचाकी सदर रस्त्यावरून घसरून पडत आहेत. सदर रस्त्याबाबत महापालिकेने तातडीने उपाययोजना करत कामाचा दर्जा सुधारून अपूर्ण असलेल्या रस्त्याचं काम दहा दिवसांच्या आत पूर्ण करावं, अन्यथा रास्ता रोको करण्याचा इशारा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांनी दिला आहे. सदर मागणीचं निवेदन महापालिका उपायुक्त प्रसाद काटकर यांना देण्यात आलं. उपायुक्त काटकर यांनी सदर बाबतीत तातडीने लक्ष घालून काम पूर्ण करण्याच्या सूचना बांधकाम विभागाला दिल्या आहेत. यावेळी अरुण लाखे, शशिकांत लाखे, राहुल जावळे, सिद्धांत जावळे, सचिन सुर्वे, महेश लाखे, पवन जावळे, अजय जावळे, वंश जावळे, महेश जावळे यांच्यासह भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.